देण्यात आली. कृषी समृद्धी ही योजना आपण अम्ब्रेला स्कीम जर का पकडलं, कारण ती सगळ्यात मोठी आणि फंड प्रोव्हाइड करणारी योजना सध्या आहे.
हं. बरोबर.
आणि ह्या अम्ब्रेला योजनेच्या अंतर्गत MIDH ही पायाभूत सुविधा निर्माण करणारी केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची एक महत्वाची योजना आहे.
हं. बरोबर.
कारण 60-40 असा MIDH चा जो फंड आहे तो तसा आहे, 60% केंद्र शासन आणि 40% राज्य शासन असं आहे.
राज्य शासन.
तर मग जर का पायाभूत सुविधा निर्माण करणं हा मुख्य उद्देश पकडला तर जवळपास 40% निधी कृषी समृद्धीचा हा MIDH through शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे.
हं, हं. हं. पोहोचणार आहे. मुळात ही MIDH योजना नेमकी काय आहे की जी कृषी समृद्धी योजनेच्या छताखाली घेतली गेली?
MIDH ला 40% निधी एवढ्यासाठीच देण्यात येतोय की भारतातील बागायती क्षेत्राचा सर्वांगीण विकास करणे आणि पर्यायाने महाराष्ट्रातील बागायती क्षेत्राचा विकास करणे, फळे, भाजीपाला, मशरूम, मसाले, फुले, सुगंधी वनस्पती, नारळ, काजू, बांबू इत्यादीचा म्हणजे इत्यादी क्षेत्राचा विकास करणे हे MIDH या योजनेचा प्रमुख उद्दिष्ट आहे.
हं. बर. अच्छा. आणि ह्या दोन्ही योजनांची सांगड घालून एक ही योजना आपण आपल्या शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत.
बरोबर.
सर, तुम्ही मगाशी असं म्हणालात की या योजनेच्या अंतर्गत आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे उद्देश डोळ्यासमोर ठेवलेले आहेत, की जसं भांडवली गुंतवणूक वाढवणं असेल किंवा पायाभूत सुविधा निर्माण करणं असेल, त्याच्यामध्ये त्याला चालना देणं असेल किंवा मूल्य साखळी बळकट करणं, ह्या ज्या महत्वाच्या बाबी आहेत ज्या शेतकऱ्यांकडून होत नाहीयेत किंवा शेतकऱ्यांना जिथं मदतीची गरज असते अशासाठी ही योजना आपण राबवतोय. मग या शेतकऱ्यांना अजून काय काय फायदा होणार आहे? मूल्य साखळी विकास करायचा असेल तर कशा पद्धतीनं विकास या योजनेअंतर्गत होणार आहे?
तुम्हाला शेतकऱ्यांना कुठल्या गोष्टीचा लाभ घ्यायचा आहे तर त्यासाठी MIDH मध्ये वेगवेगळे घटक आहेत, तर त्या घटकांना ऍप्लिकेशन करणं गरजेचं आहे शेतकऱ्यांनी.
हं. बर. हं.
आणि ते ऍप्लिकेशन कुठल्याही कागदावरती करणं बंधनकारक नाहीये किंवा करण्याची गरजच नाही ऍक्च्युली.
हं, हं, हं.
महाडीबीटी पोर्टल जे आहे तर त्याच्यामध्ये शेतकरी स्वतःचा प्रोफाईल तयार करू शकतात आणि त्या प्रोफाईलच्या द्वारे ते वेगवेगळ्या घटकांना म्हणजे फक्त MIDH नाही तर राज्यातील किंवा केंद्र शासनाच्या कुठल्याही योजनेचा जो काही घटक आहे तर त्या घटकासाठी ते स्वतः अप्लाय करू शकतात.
अच्छा.
मोबाईलवरती करू शकतात किंवा आपल्या CSC सेंटरमध्ये ई सेवा केंद्रामध्ये करू शकतात.
महा ई सेवा.
आणि म्हणजे मी एवढं घरी सांगतो सोप्या हे भाषेत की तुम्हाला लॅपटॉप किंवा मोबाईल आहे आणि एखादा सेन माइंडचा कोणी माणूस आहे तर तो तुम्हाला तिथं व्यवस्थित ऍप्लिकेशन करून देईल.
खरंय.
21 रुपये फक्त जातात जर का स्वतःच्या गॅझेटवरून तुम्हाला ऍप्लिकेशन करायचं असेल तर.
अच्छा.
हा, आणि ई सेवा केंद्राच्या तिथं गेलं तर शेतकऱ्याला म्हणजे तो भुर्दंड फक्त वेगळा पडतो की तिथं त्याचे भाडं किंवा त्याचे पैसे द्यावे लागतात.
पैसे जातात. हं, हं, हं. अगदीच खरं आहे. आणि मला वाटतंय याच्यामध्ये सुद्धा कागदपत्रांची पूर्तता व्यवस्थित असणं गरजेचं आहे. मग ही कागदपत्र काय असणार आहेत आणि जर आपल्याला आपल्या स्वतःच्या डिव्हाइस मधून जर हे करायचं असेल तर काय काळजी घेणं अपेक्षित आहे शेतकरी बंधूंनी?
शेतकरी बंधूंनी ऍप्लिकेशन करताना महाडीबीटी वेबसाईट तीच आहे का, म्हणजे HTTPS असा सिम्बॉल येतोय का हे बघणं गरजेचं आहे.
हं, हं, हं.
आणि ज्या लॉग इन करताना स्वतःचं प्रोफाईल व्यवस्थित क्रिएट करणं महत्वाचं.
हं.
म्हणजे आता आपण ॲग्रीस्टॅक जे ID काढलेले आहेत फार्मर ID, तर त्यावरून देखील शेतकरी बंधू अप्लाय करू शकतात.
हो. हं.
नाही तर आधार बेस, पण आधार बेस हळूहळू कमी होईल कारण प्रत्येक शेतकऱ्याचा फार्मर ID हा निघतोय आता.
बरोबर.
आधार बेस केल्यानंतर तो परत त्याला फार्मर आयडी करून घेणं बंधनकारक केलेलं आहे. आणि स्वतःचा प्रोफाईल क्रिएट झाल्यानंतर आवश्यक कागदपत्र त्या त्या बाबीनिहाय वेगवेगळी कधी कधी येतात, पण जे जनरल आहेत 7/12/8, जे की तुमच्या जमिनीचा जो पुरावा आहे तो फार्मर आयडी मुळे शक्यतो लागणार नाही, कारण फार्मर आयडी मुळे म्हणजे तो जो डेटा आहे तो सिस्टीम ऑटो जनरेट करून घेते.
अच्छा.
आणि नंतर आहे आधार कार्ड, बँक संलग्न खात्याचं पासबुकाचे म्हणजे पान.